जिल्हा मध्यवर्ती बँकेचा आर्थिक घोटाळा पोहोचला 10 कोटींवर. जांबबाजार गैरकारभाराची भर, आजवर 23 कर्मचाऱ्यांवर कारवाई. भ्रष्टाचारामुळे सतत चर्चेत राहत असलेल्या यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेचा मागील 3 वर्षांतील आर्थिक घोटाळा 10 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. ऑगस्ट महिन्यात चौकशी झालेल्या जामबाजार शाखेतील घोटाळ्याने यामध्ये 40 लाख रुपयांनी भर पडली आहे. या शाखेचा घोटाळा आता 1 कोटी रुपयांवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. घोटाळा प्रकरणात आतापर्यंत या बँकेच्या 23 कर्मचाऱ्यांवर निलंबन, बडतर्फी यांसारखी कारवाई देखील झाली आहे. संशयास्पद आर्थिक बाबी आढळलेल्या जिल्हा बँकेच्या शाखांची चौकशी केली जाते. यामध्ये प्रचंड आर्थिक घोटाळा पुढे येत आहे. मागील 3 वर्षांत उघड झालेल्या घोटाळ्यात सर्वात आघाडीवर आर्णी शाखा आहे. या शाखेमध्ये तब्बल 4 कोटी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार आढळून आला आहे. तर त्याखालोखाल दिग्रस शाखेमध्ये 2 कोटी 85 लाख, दिग्रस शहर शाखेत 9 लाख, कलगावमध्ये 50 लाख तर हिवरा संगम शाखेमध्ये 1 कोटी 87 लाख रुपयांचा घोटाळा आढळून आला आहे. महिनाभरापूर्वी जांबबाजार शाखेची चौकशी करण्यात आली. आतापर्यंत झालेल्या चौकशीत 40 लाख रुपयांचा गैरव्यवहार उघडकीस आला. हा आकडा 1 कोटी रुपयांवर जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या आर्थिक घोटाळ्यामध्ये बँकेच्या काही संचालकांचेही हात गुंतले असल्याचे सांगितले जाते. या सर्व प्रकरणात आतापर्यंत 23 कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. यातील 5 कंत्राटी कर्मचारी बडतर्फ झाले आहेत. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या एकूण 94 शाखा आहेत. संशयास्पद व्यवहार दिसत असलेल्या शाखांचे निवृत्त बँक कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून विशेष लेखा परीक्षण केले जात आहे. त्यांनी सादर केलेल्या अहवालाच्या आधारे पोलिसांमध्ये तक्रार केली जाते. आतापर्यंत गैरप्रकार आढळलेल्या हिवरा, दिग्रस, आर्णी येथील शाखेच्या कर्मचाऱ्यांवर पोलीस कारवाई करण्यात आली. शेतकऱ्यांसाठी आलेली रक्कम त्यांच्या खात्यात न टाकता इतरांच्या खात्यात वळती केली. शिवाय सस्पेन्स खाते वापरून रक्कम हडपली जाते. असाच प्रकार करून बँकेच्या एका माजी संचालकाचे कर्ज खाते नील केल्याची बाब जांबबाजार शाखेतून पुढे आली आहे. जांबबाजार शाखेत असा झाला घोटाळा. एरंडा संस्थेची बँक वसुली 12,52,800 रुपये बँक निरीक्षकांनी सस्पेन्स खात्यात जमा दाखवले. यातील 6,12,646 रुपये सोसायटी कर्ज खात्यात जमा दर्शवले. 2,84,786 रुपये एका चारचाकी वाहन कर्ज खात्यात तर 2,60,400 रुपये दुसऱ्या एका कर्ज खात्यात जमा दर्शवले आहे. यातील एक खाते माजी बँक संचालकाचे आहे. बँकेचे पैसे भरून या संचालकाचे खाते नील करण्यात आल्याची बाब स्पष्ट झाली आहे. या प्रकरणात शाखा व्यवस्थापक PA Rathod, कंत्राटी लिपिक अरविंद चव्हाण, शाखा निरीक्षक DD Pawar यांना जबाबदार धरण्यात आले आहे. त्यांच्यावर 25,54,744 रुपये वसूल रक्कम निश्चिती केली आहे. प्रथम तपासणीत गैरव्यवहाराची एकूण रक्कम 34,41,630 रुपये निश्चित झाली आहे. दरम्यान शाखा व्यवस्थापक PA Rathod, शाखा निरीक्षक DD Pawar यांना निलंबित करण्यात आले आहे.
जांबबाजार शाखेची चौकशी सुरू करण्यात आली आहे आणि त्यामध्ये आर्थिक घोटाळा आढळून आलाय. पूर्ण चौकशी अंती या शाखेतील घोटाळ्याची अंतिम स्थिती स्पष्ट होईल. बँकेच्या सर्वच शाखेची चौकशी टप्प्याटप्प्याने केली जाईल. मनीष पाटील, अध्यक्ष, यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँक. तर आतापर्यंत घोटाळा उघड झालेल्या रकमेतील 2 कोटी रुपये वसूल करण्यात बँकेला यश आले आहे. गुन्हा कबूल करून त्यांनी रकमेचा भरणा केला आहे, परंतु आता उर्वरित रकमेचे काय हा प्रश्न मात्र कायम आहे.